जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विठ्ठल परिवारातील भगीरथ भालके, चेअरमन अभिजित पाटील, मनसे नेते दिलीप धोत्रे असे तीन उमेदवार मैदानात उतरणार असल्याची चर्चा होत असतानाच विठ्ठल परिवारातील काळे गटाचे नेते व सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे हे मात्र राज्यपाल नियुक्त विधान परिषद आमदारकीसाठी इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. कल्याणराव काळे यांची विधान परिषदेवर वर्णी लागण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील 4 विधानसभा मतदारसंघात विभागलेल्या विठ्ठल परिवारातील काळे समर्थकांनी काही दिवसांपूर्वी आमदार शहाजी बापू पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार यशवंत माने आणि आमदार बबनदादा शिंदे यांची भेट घेत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडे कल्याणराव काळेंना आमदारकी करण्यासाठी आग्रह धरा असे आवाहन केले होते. या महिन्यात राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नावाची घोषणा होईल असं म्हटलं जात आहे. नुकतंच कल्याणराव काळे यांच्या आमदारकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत मागणीही करण्यात आली आहे. यावेळी आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार यशवंत माने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंके हेही उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर तालुक्यातील कल्याणराव काळे समर्थकांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळेच कल्याणराव काळे समर्थकांच्या भावना लक्षात घेत चारही विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे आमदार सकारात्मक असल्याचं दिसून आलं आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट पंढरपूर शहर आणि 22 गावात कल्याणराव काळेंना मानणारा सभासद वर्ग मोठ्या संख्येनं आहे. तसेच निशिगंधा अर्बन बँकेसह विविध शिक्षण संस्थांच्या माध्यमातून जोडला गेलेला समर्थक देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीच्या उमेदवारास काळे समर्थकांचे पाठबळ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या मतदारसंघातून महायुतीच्या माध्यमातून पुन्हा आमदार आवताडे हेच उमेदवार असतील असा विश्वास आवताडे समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. आता शुक्रवारी आमदार आवताडे यांनी कल्याणराव काळे यांच्या पंढरपुरातील संपर्क कार्यालयास भेट दिल्याचं दिसून आलं. यावेळी काळे आणि आवताडे यांचे काही मोजके समर्थक उपस्थित होते आणि बंद दाराआड महत्त्वपूर्ण खलबते झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे.